श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी पितृपक्ष संपल्यानंतर तुमच्या आयुष्यात काही अशा घटना घडणार आहेत ज्या नेहमीसारख्या नसतील. या दिवसात तुम्हाला मानसिक ताण, थोडे अडथळे आणि काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडताना दिसतील. परंतु लक्षात ठेवा, या सर्व घडामोडी तुमच्या धैर्याची, संयमाची आणि श्रद्धेची परीक्षा घेण्यासाठी आहेत. या काळात तुम्हाला घरातील किंवा नातेवाईकांमधील काही वादग्रस्त गोष्टींना सामोरे जावे लागेल. तुमचे मत सर्वांना पटेलच असं नाही आणि कधीकधी लोक तुमच्याशी असहमत राहतील. मनाविरुद्ध निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील, परंतु या निर्णयांमधूनच तुमचा खरा जीवन अनुभव वाढणार आहे. पितृपक्षानंतरच्या या दिवसात तुम्हाला नोकरी, व्यवसाय किंवा वैयक्तिक आयुष्यात थोडी धावपळ जाणवेल. काम पूर्ण व्हायला उशीर होईल किंवा अपेक्षेप्रमाणे यश लगेच तुम्हाला मिळणार नाही. आर्थिक बाबतीतही थोडा ताण तुम्हाला जाणवेल. अचानक तुमचे खर्च वाढू शकतात, अपेक्षित पैसे अडकू शकतात, पण घाबरू नका. हा फक्त तात्पुरता काळ असणार आहे. संयम ठेवा आणि नियोजन करून पुढे चला. प्रेमसंबंध आणि वैवाहिक नात्यामध्येही थोडीशी गैरसमजुतीची शक्यता आहे. या काळात संवादावर जास्त भर द्या. राग, अहंकार आणि मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टींवर जास्त विचार न करता शांतपणे सर्व गोष्टींना प्रतिसाद द्या. आरोग्याच्या दृष्टीने पाहता पचनाशी संबंधित त्रास, थकवा किंवा झोपेची कमतरता तुम्हाला जाणवू शकते. त्यामुळे तुमच्या जीवनशैलीत थोडा बदल करण्याची गरज आहे. योग्य आहार, वेळेवर विश्रांती आणि ध्यान किंवा प्रार्थना हे तुमचे सर्वात मोठे आधारस्तंभ ठरतील. पितृपक्षानंतर या दिवसात तुम्हाला पितरांची कृपा मिळवण्यासाठी नियमित पितरांचे स्मरण, दानधर्म आणि पूजन करणं अत्यंत शुभ ठरणार आहे. तुमच्यासमोर जरी काही अडथळे आले तरी हेच आशीर्वाद तुम्हाला पुढचा मार्ग दाखवतील आणि समस्यांमधून बाहेर काढतील. वृषभ राशीच्या व्यक्तींनो, हा काळ आव्हानात्मक असला तरी तो तुम्हाला मोठ्या बदलासाठी तयार करतो आहे. मनाविरुद्ध होणाऱ्या गोष्टींचा स्वीकार करा, कारण त्या तुमच्यासाठी एखादा लपलेला आशीर्वाद घेऊन येत आहे. संयम, श्रद्धा आणि योग्य निर्णय यामुळे तुम्ही या दिवसातून अधिक सक्षम, अधिक अनुभवी आणि अधिक यशस्वी होऊन बाहेर पडाल. शेवटी लक्षात ठेवा, पितरांची कृपा, देवावर विश्वास आणि स्वतःच्या प्रयत्नांवर श्रद्धा ठेवली तर कुठलाही कठीण काळ तुम्हाला रोखू शकत नाही.
तर मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी हे राशी भविष्य होतं. पितृपक्षानंतर खर्च वाढू शकतात. सणवार आहेत, पैसा जपून वापरा. खर्च खूप येतील, पैसा हातातून जाऊ शकतो, म्हणून थोडं थांबून विचार करून कोणताही निर्णय घ्या, खर्च करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.